नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एकीकडे सुरेश ज्ञानोबा कुटे आणि आशिष पाटोदेकर हे महिन्या सव्वा महिन्यापासून पोलीस कोठडीत असताना न्यायालय असेल किंवा पोलीस अधिकारी, तपास करणारी यंत्रणा असेल, यांना एकच गोष्ट सांगतायत की आमचे पैसे येणार आहेत, HSBC बँकेच्या माध्यमातून आमचे पैसे येणार आहेत, ब्लॅक रॉकच्या माध्यमातून आमचे पैसे येणार आहेत, मिनवेंटर रिसर्च नावाची एक कंपनी त्यासाठी प्रयत्न करते आणि आम्ही एक ना एक रुपये देणार आहेत. पण पैसे आणण्यासाठीचं नियोजन काय आहे आणि ज्ञानराधांनी पैसे गुंतवणूक कुठे केली, कर्ज कुणाला दिले, ते कर्ज बुडीत आहेत का, थकीत आहेत का, किती दिवसापासून कर्ज थकलेले आहेत, याबाबत कुटे किंवा त्यांचे वकील चकार शब्द उच्चारायला तयार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या महिन्या सव्वा महिन्यामध्ये माजलगावचं न्यायालय असेल, बीडचं न्यायालय असेल किंवा जालन्याचं न्यायालय असेल, या ठिकाणी जे कुटेंनी मोठमोठे वकील बीडमध्ये आणलेले आहेत ना, तर त्यांनी एकच मुद्दा मांडतायत की आमच्या आशिलाची म्हणजे सुरेश कुटे यांची अटक ही बेकायदेशीर आहे, त्यांना जामीन मिळणं किंवा त्यांना जामीन देणं हा त्यांचा मूलभूत आणि नैतिक अधिकार आहे. आता नैतिकतेच्या गोष्टी सुरेश कुटे किंवा त्यांचे वकील करू लागले हा सगळ्यात मोठा जोक म्हणावा लागेल. ज्यांनी नैतिकता नाकाला गुंडाळली किंवा कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळले त्या माणसाने नैतिकतेच्या गप्पा माराव्यात, ही खरोखरच हास्यास्पद गोष्ट आहे. ज्याने लाखो ठेवीदारांच्या विश्वासावर दरोडा घातला, त्यांच्या हजारो कोटी रुपयांच्या ठेवी ह्या खाऊन टाकल्या आणि आता तो स्वतःचे मूलभूत आणि नैतिक अधिकार यावर न्यायालयासमोर बहस करतोय. काय म्हणावं सुरेश कुटेंच्या अकलेला. पण असो, तर हे कुटे यांचे वकील किंवा कुटे बेल मागतायत, त्यांचा अधिकार मागतायत, त्यांचे कर्तव्य मात्र त्यांना विसर पडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पैसा कुठे इन्व्हेस्ट केला आणि पैसा कसा उपलब्ध करणार या गोष्टीवर मात्र ते काहीही चकार शब्द बोलायला तयार नाहीत. केवळ न्यायालयासमोर देखील पैसे येणार आहेत एवढाच एक राग आळवला जातोय. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की ज्या कुटेंकडं एक छदामही उरलेला नाही ठेवीदारांचे पैसे परत करायला, ते कुटे हे सुप्रीम कोर्टाचे वकील लावण्याची त्यांची आर्थिक ताकद आहे का, तेवढे पैसे त्यांच्याकडे आहेत का? कारण सुप्रीम कोर्टाचे जे कुणी वकील बीडमध्ये असेल, जालन्यात असेल किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये केस लढण्यासाठी आलेले आहेत, त्यांची फीस ही आवडहवी असणार हे नक्कीच सगळ्यांनाच मान्य असेल. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी ज्या वेगवेगळ्या 2-3 रीट याचिका दाखल केलेल्या आहेत त्या याचिकेसाठी त्यांनी अग्रवाल अँड धानुका लॉ फर्मला ती केस दिलेली आहे. म्हणजे ही लॉ फर्म महाराष्ट्रात अगदी प्रसिद्ध अशी आहे.
डिस्ट्रिक्ट कोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत या लॉ फर्मच्या वतीनं अनेक केसेस लढल्या गेलेल्या आहेत आणि जी चर्चा आहे की लाखो रुपयांची फीस या लॉ फर्म मार्फत एका हजेरीसाठी आकारली जाते. मग अशा परिस्थितीमध्ये कुटे यांनी जे काही महिना दीड महिन्यापासून या लॉ फर्मला हायर केलेलं आहे, तर ते पैसे आले कुठून? जे काही 5-10 वकील त्यांच्यासाठी बीडमध्ये असेल, जालन्यात असेल, संभाजीनगरमध्ये असेल, बाजू मांडतायत, त्यांच्या वतीने याचिकेवर युक्तिवाद करतायत, त्या वकिलांचा हॉटेलचा राहण्याचा खर्च हा देखील जवळपास लाख 2 लाख रुपये एका दिवसाचा खर्च आहे. मग अशी परिस्थिती असताना कुटे हा सगळा खर्च करतायत कशाच्या माध्यमातून? कुटेंकडे जर का पैसे नाहीत आणि जर का तुम्हाला केसेस लढण्यासाठी एवढे पैसे असतील, म्हणजे एका लॉ फर्मला तुम्ही लाखो रुपये मोजणार असाल, दुसऱ्या वकिलांना 5-10 वकील त्यांच्यासाठी भांडतायत, त्या वकिलांना तुम्ही लाख 2 लाख रुपये रोज मोजणार जर का असाल तर तुमचा आतापर्यंतचा 1.5-2 कोटी रुपये खर्च तर सहज झालेला आहे. मग हा खर्च तुम्ही कसा मॅनेज करताय? तुम्हाला कोण हे पैसे उपलब्ध करून देते? आणि जर का तुम्हाला कोर्टामध्ये केस लढण्यासाठी जर का पैसे असतील तर ठेवीदारांचे पैसे द्यायला अडचण काय? 2 कोटी रुपयामध्ये निदान जर का त्यांनी 20-20, 50-50 हजार रुपये दिले असते तर 100-200 ठेवीदारांचे पैसे सहज गेले असते. मग कुटे याचा विचार का करत नाहीये आणि कुटे कुठल्याच बाबतीत स्पष्टपणे भूमिका का घेत नाहीये? अहो, छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टामध्ये कुटे यांच्या पत्नी Archana kute यांनी अटकपूर्व जामिनासाठी देखील अर्ज केलेला आहे. म्हणजे विचार करा की या Archana kute बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या समोर 2 तासापेक्षा अधिक काळ होत्या. बीडचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर असतील किंवा विश्वंभर गोल्डे नावाचे पोलीस उपाधीक्षक असतील, यांच्यासोबत पुणे ते बीड प्रवास केला या अर्चना कुटेंनी. त्यांचं नाव हे इतर गुन्ह्यामध्ये आहे हे देखील पोलिसांना माहीत होतं. मग त्यांना जाऊ का दिलं हा एक प्रश्न आहे. आणि आता या मॅडमनी अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज केलेला आहे. म्हणजे यांना लोकांचे पैसे मिळावे किंवा ते देण्यासाठी काहीतरी करता येईल, ते देण्यासाठी काहीतरी धडपड करता येईल, याचा काहीही घेणं देणं नाहीये. यांना फक्त स्वतःचे हात अडकलेले जे हात आहेत किंवा स्वतःचं मानगूट पोलिसांच्या हातातून काढून घ्यायचे आणि त्याच्यासाठी यांची आता धडपड सुरू आहे. यशवंत कुलकर्णी यांच्यासारखा माणूस जिल्हाधिकारी असेल किंवा तहसीलदार असेल यांच्याकडे पत्रव्यवहार करतोय, म्हणजे हे चाललंय काय? यशवंत कुलकर्णी जर का फरार आहेत तर ते कुठून पत्रव्यवहार करतायत किंवा कुठून मेलच्या माध्यमातून संपर्क साधतायत याचा देखील तपास पोलिसांनी केला पाहिजे. पण पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये एवढे ढिम्म आहेत ना की गोगलगाईची स्पीडसुद्धा यांना लाजवेल अशी परिस्थिती आहे. म्हणजे फक्त खाडे प्रकरणानंतर आपली इज्जत किंवा आपल्या अंगावर उडालेले शिंतोडे हे धुतले जावेत म्हणून पोलिसांनी कुटेंना अटक केली, पण त्याच्या पलीकडे कुटेंकडून काहीतरी वधवून घ्यावं किंवा त्यांच्याकडून काहीतरी इन्फॉर्मेशन बाहेर काढावी असा कुठलाही प्रयत्न झालेला नाही. म्हणजे या कुटेंना रोज क्लीन शेव असतो असा पहिलाच आरोपी आम्ही पाहिला आहे की ज्या आरोपीची क्लीन शेव आहे. अनेक आरोपी हे पोलीस कोठडीत गेल्यानंतर किंवा न्यायालयीन कोठडीत गेल्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये फरक पडतो, दाढी वाढलेली असते, माणूस वैतागलेला असतो, पण कुटे मात्र फ्रेश आहे, कारण कुटेंना पोलीस जावयाप्रमाणे ट्रीटमेंट देत आहेत. मग ते बीडचे पोलीस असतील, जालन्याचे पोलीस असतील किंवा इतर कुठलेही पोलीस असतील. आणि त्यामुळंच बेसिक प्रश्न हा आहे की आता कोर्टामध्ये कुटेंच्या वतीनं ज्या काही रीट याचिका दाखल केलेल्या आहेत तर ठेवीदारांनी स्वतः त्याच्यामध्ये इंटरव्हेन होणं गरजेचं आहे. अनेक ठेवीदारांनी जर का कोर्टामध्ये त्या प्रकरणात आपला एक अर्ज जर का दाखल केला आणि आपलंही म्हणणं ऐकून घ्यावं असं जर का विनंती कोर्टाला केली, शेकडो ठेवीदारांनी ते करणं गरजेचं आहे, तर कोर्ट कुटेंचे जे काही पोलिसांच्या वतीनं लाड होत आहेत ते बंद करेल आणि ठेवीदारांचा पैसा देण्यासाठी स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याच्या मूडमध्ये येईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.